नाशिकमध्ये कुख्यात प्रकाश लोंढे गँगच्या गुन्हेगारी कारवायांची आणखी एक गंभीर घटना उजेडात आली आहे. निवडणुकीत पैसे वाटप करण्याचे आमिष, कमी दराच्या नोटांच्या बदल्यात जास्त दराच्या नोटा देण्याचे वचन आणि याच प्रलोभनात एका मेडिकल चालकाची तब्बल 30 लाखांची फसवणूक करण्यात आली. 6 वर्षांपूर्वी घडलेला हा प्रकार अखेर कायद्याच्या बालेकिल्ला मोहिमेनुसार सातपूर पोलिसात नोंदवण्यात आला. मोका कारवाईनंतर प्रकाश लोंढे गँगच्या अडचणींमध्ये आणखी वाढ झाली आहे. फिर्यादी विनोद मुनोत यांच्या तक्रारीनुसार संशयित प्रकाश लोंढे, केतन भुजबळ, रुपेश पवार, गौरव देशमुख, प्रशांत धनेधर, नाना लोंढे आणखी काही अनोळखी आरोपींनी 30 लाखांची फसवणूक तर केलीच, पण थेट गावठी कट्टा आणि चाकूचा धाक दाखवत ठार मारण्याचा प्रयत्नही केला. ही घटना 21 एप्रिल 2019 रोजी सातपूर MIDC परिसरात घडली. कमी दराच्या नोटा हवा असल्याचे सांगून संशयितांनी मुनोत यांना एका कारमध्ये बोलावून घेतले. याच कारमध्ये आरोपी केतन भुजबळने गावठी कट्टा डोक्याला लावून धमकी दिली, तर रुपेश पवारने चाकू काढून सहकाऱ्यालाही जीवे मारण्याची भीती दाखवली. धक्काबुक्की, मारहाण करत 30 लाखांची पिशवी हिसकवण्यात आली. त्यानंतर दोन्ही दरवाजे उघडून मुनोत आणि योगेश जाधव यांना धावत्या कारमधून लात मारून खाली फेकण्यात आले. या पाशवी कृत्यानंतर प्रकाश लोंढे यांचा मुलगा नाना लोंढेही धमक्यांमध्ये सहभागी झाला. फिर्यादीला थेट जीवे मारण्याची धमकी देत गँगने दहशतीचा कळस गाठला. सध्या प्रकाश लोंढे नाशिक रोड कारागृहात आहेत. मात्र त्याच्यावर एका पाठोपाठ गुन्हे दाखल होत असल्याने त्याच्या कारागृहातील मुक्काम आणखी वाढण्याची शक्यता आहे. नवीन गुन्ह्याचा तपास करण्यासाठी पोलीस त्याचा पुन्हा ताबा घेऊ शकतात. दिवसेंदिवस वाढत असलेली प्रकरणे प्रकाश लोंढे गँगच्या गुन्हेगारी जगातील सत्य बाहेर आणत आहेत. The police news bureau, Nashik.